नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे टॉप कटिंग केलेलं आहे ते कसं शिवायचं ते बघणार आहोत. इथं मी मेन कापडला अस्तर जॉईंट केलेला आहे. हा आहे आपला पुढचा भाग. सर्व साईडने मी टिपाही टाकून घेतलेले आहे. आता इथं आपण एक डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे कॅनव्हास घेतलेली आहे आणि त्यावरती कापड स्टिक करून घेतलं आहे, म्हणजे चिपकवून घेतलेलं आहे. ही सरळ बाजू आहे आणि आतली ती उलट बाजू होती. आता आपण यावरती ही जी लेस आहे ही लावून घेणार आहोत. त्याआधी मी इथं टिपा टाकून घेते. टिपा टाकण्याआधी डायरेक्ट लावली तरीही चालेल, तशी मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपण हा कापड जॉईंट करून घेतलाय, बघू शकता तुम्ही. यालाही खाचा पाडून घ्यायचा आहे आपल्याला, अगदी मधोमध, आणि इथून पण मधोमध खाचा पाडून घेऊयात. आता हा जो खाचा आहे तो इथं आला पाहिजे आणि हा खालचा खाचा पण आहे तो पण आपण सरळ आधी व्यवस्थित कट करून घेऊयात.
हा खाचा व्यवस्थित वरती जोडायचा आहे आणि हा खाली जोडायचा आहे, म्हणजे आपला हा जो बेल्ट आहे किंवा आपण जी लेस लावतोय किंवा तुम्ही जी डिझाईन लावत असाल ती अगदी परफेक्ट येईल. मी आधी मध्ये टीप टाकून घेते, ही टीप आपल्याला नंतर उसवून घ्यायची आहे. बघू शकता इथं खूप छान असा आपण बेल्ट तयार करून लावला आहे. ही जी टीप आहे ती मी नंतर उसवून घेणार आहे. आता आपल्याला गळा कट करायचा आहे. मी ते कापडवरती कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. हे आहे अस्तरचं कापड. इथंही मी गळा टिक करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. 3 इंच रुंदी आहे आणि गळ्याची उंची घेतलेली आहे 5 इंच आणि इथं थोडा अर्धा इंच मी वाढवलेला आहे क्रॉस कट करण्यासाठी. अशा प्रकारे आपण इथे कट केलेला आहे. आता आपण साईडने फोल्ड करून घेऊयात. अगदी बरोबर आहे. आता आपल्याला इथे लावायचं आहे. ही जी टीप आहे ती बरोबर इथे आली पाहिजे. पिना लावून घेऊयात.
इथं आपण पिना लावून घेतलेले आहे. आता आपण टीप टाकून घेऊया. इथे आपण टीप टाकलेली आहे, हे काढून घेऊया. पिना ज्या लावल्या आहेत आपण त्या काढून घ्यायच्या. बघू शकता इथं आपला गळा तयार झालेला आहे. इथंही आपल्याला डबल टीप टाकून घ्यायची. आता आपण हे कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला गळा उलटा करून घ्यायचा आहे.
इथे आपला पुढचा गळा तयार झालेला आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. ही जी आपण लेस लावून घेतलेली आहे ही हिच्यामुळे खूप छान असा लुक आलेला आहे. इथे आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण पाठीमागचा भाग पण तयार करून घेऊयात. पाठीमागचा जो भाग आहे त्याला मी गळपट्टी नाही लावणार आहे, डायरेक्ट गळा जॉईन करणार आहे. त्यासाठी हा भाग जो आहे हा आपल्याला अशा प्रकारे उलटा घ्यायचा आहे. वरची जी बाजू आहे ती सरळ आहे आणि खालची बाजू उलट आहे. जर तुम्हाला गळपट्टी लावायची असेल तर जसं मी तुम्हाला पुढचा पार्ट जोडून दाखवला होता तसं जोडायचं आहे. गळपट्टी लावायची नसेल तर जो आपला सरळ भाग आहे तो वरती ठेवायचा आहे, त्यावरती हे कापड ठेवायचे, टीप टाकायची, टीप टाकून झाली की उलट करून घ्यायचं आहे. तुम्हाला करूनच दाखवते तयार. पिना लावून घेऊ. सिल्कचं कापड असल्यामुळे सारखा घसरतो, त्यामुळे आपल्याला जर तुमचा पण सिल्कचा असेल तर पिना लावून घ्यायची आहे. आता आपण टीप टाकून घेऊया. मी इथे सिंगलच टीप टाकलेली आहे. अशा प्रकारे जर टीप टाकून घेतली तर तुम्हाला गळपट्टी लावायची गरज येत नाही. आता आपण यावरती टीप टाकून घेऊयात. जशी आपण दाब टीप टाकतो तशीच आपल्याला इथं पण टीप टाकून घ्यायची.
इथं आपला गोल गळा तयार झालाय, किती सुंदर दिसतोय बघा. आता आपण पूर्ण साईडला टिपा टाकून घेऊयात. इथं आपण टिपा टाकून घेतलेला आहे. जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला शोल्डर जॉईन करायचे. तुम्ही आधी शोल्डर जॉईन करू शकता किंवा डायरेक्ट पहिले चुन्याही पाडून घेऊ शकता. मी चुन्या तुम्हाला टाकून दाखवणार आहे. शोल्डर जॉईन करून आपण चुन्या टाकून घेणार आहोत. शोल्डर आपले जॉईन झालेले. आता आपल्याला बाही जॉईन करायचे आहे. मी बाहीला मधोमध खाचा पाडलेला आहे आणि इथं टिक करून घेतलंय. पुढची बाजू आहे.
इथे आपण बाही लावून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. मधून आपण बाही लावायला सुरुवात केली होती. आता आपण डबल टिप टाकून अशाच प्रकारे दुसरी बाही पण लावून घेणार आहोत. आता आपण चुन्या करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं मधोमध खाचा पाडलेला आहे. खाचा कुठं पाडला आहे बघू शकतात. जिथं आपल्याला चुन्या घ्यायच्या आहे खाली तिथं मधोमध खाचा पाडायचा आहे. मी इथं बाह्यांना ही लेस लावून घेतलेली आहे, दोघंही बाह्यांना. हा आहे पाठीमागचा भाग. आता आपण यातला एक पार्ट घेऊयात आणि पाठीमागच्या भागाला जॉईन करूयात. पाठीमागच्या भागालाही जो आपण पार्ट जॉईन करणार आहोत त्याला आपण अगदी मधोमध खाचा पाडायचा आहे. यासाठी आपण इथे अस्तर घेतलेलं नाहीये, अस्तर फक्त वरच्याच पार्टला लावलेलं आहे. इथं मधोमध खाचा पाडलेला आहे. तर हा खाचा का पाडायचा आहे? हा जो खाचा आहे हा बरोबर इथं आला पाहिजे आणि हा जो कापड आहे याच्या चुन्याबरोबर इतक्या जागेत आल्या पाहिजे. इथं ही सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला चुन्याही घेऊन दाखवते, किंवा आपण डायरेक्ट अशा कापडवरती पण चुन्या घेऊ शकतो. मी इथं चुन्या घेणार आहे. इथं मी 1.5 इंच सोडलेलं आहे, इथून आपण चुन्या घेऊयात. इथं आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. सेम ह्याच पद्धतीने पुढेही प्लेट्स तयार करून घेऊयात. 1.5 इंच साईडला सोडूनच आपल्याला इथे पण प्लेट्स तयार करायचे आहेत. साईडला आपण चुन्या घेतलेल्या आहेत. आता आपण फिटिंग करणार आहोत.
इथे आपला ड्रेस शिवून तयार झालेला आहे. मी फिटिंगही करून घेतलेली आहे. चुन्याही बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. हा आहे पुढचा भाग. बाह्यांनाही मी ही लेस लावून घेतलेली आहे दोघंही साईडला. पाठीमागे ही चुन्या बघू शकता, खूप सुंदर आलेल्या आहेत. खाली काठांवरती पण मी ही लेस लावलेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.